वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आईला मोठा धक्का, मनोरमा खेडकरची येरवडा जेलला रवानगी. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यानंतर मनोरमा खेडकर यांनी जामीन अर्ज केला, मात्र हा जामीन अर्ज कोर्टानं फेटाळला आहे. शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकर अटकेत आहेत. मनोरमा खेडकर यांच्या बंगल्यातून पुणे पोलिसांनी पिस्तूल जप्त केलंय आणि त्याबरोबरच पिस्तुलातील काही गोळ्या देखील जप्त केल्या आहेत. पिस्तुलाचा धाक दाखवून शेतकऱ्यांना धमकावल्याचा मनोरमा खेडकर यांच्यावर आरोप आहे. त्यासाठी पौड पोलिसांनी त्यांना अटक केल्यानंतर त्यांचे पिस्तूल देखील जप्त करण्यात आलेलं आहे. मनोरमा खेडकर यांना अटक केल्यानंतर दोनदा पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पहिल्यांदा 2 दिवस आणि दुसऱ्यांदा देखील 2 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पोलिसांची चौकशी पूर्ण झाल्याची मानलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना न्यायालयाने 14 दिवस न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे त्यांची रवानगी येरवडा कारागृहात होणार आहे. मनोरमा खेडकरांच्या पोलीस वकिलांनी जामीन अर्ज केलेला असून त्यांना लवकरात लवकर जामीन मिळावा या दृष्टीनं प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र कोर्टाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. या प्रकरणात 7 जणांविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मात्र या 7 जणांपैकी मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आली आहे, तर दिलीप खेडकर यांनी 25 जुलैपर्यंत अटकपूर्व जामीन मिळवलेला आहे. मात्र इतर आरोपी पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. Bureau report, SBN Marathi, Pune.